शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने बुलढाणा जिल्हा पोलीस कवायत मैदानात आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील पत्रकारांना पोलिसांकडून धक्काबुक्की करत अपमानास्पद वागणूक दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा पत्रकार संघासह इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींचा जिल्हा प्रशासनाकडून आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्यात आला होता संतप्त पत्रकारांनी पालकमंत्र्यांनी यात हस्तक्षेप करावा या मागणीसाठी प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम सुरू असताना पोलीस कवायत मैदानासमोर ठिय्या आंदोलन केले एमसीएन न्यूज मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद बुलढाणा आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आहे शासकीय सोहळा आहे आणि या सोहळ्यानिमित्त पत्रकारांना जिल्हा प्रशासनाने आमंत्रित आहे मागायदा एक निमंत्रण पत्रिका सगळ्यांपर्यंत आली आणि त्या निमंत्रण पत्रिकेमुळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी पोहोचली आणि पत्रकाराचं जे धर्म आहे पत्रधर्म त्याप्रमाणे वृत्तांकन करण्यासाठी काही आमचे चॅनलचे प्रतिनिधी आणि प्रदि चॅनलचे प्रतिनिधी चांगल्या चांगल्या चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी समोर पालकमंत्री महोदयांचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम शूट करत होते आणि वृत्तांकन करत होते पण अशा दरम्यान पोलीस प्रशासनाकडून आणि इथल्या प्रशासनाकडून जबरदस्ती पत्रकारांना की बाजूला व्हा इकडे व्हा थोडस मुक्की सारखं अर्थात हा जो प्रकार आहे हा सगळा अपमानास्पद प्रकार आहे हा जो प्रकार आहे हा हा प्रकार कुणालाही ले, आवडलेला नाही आणि या प्रकाराने व्यथित झालेले पत्रकार सगळेजण बाहेर आले त्या कार्यक्रमा कार्यक्रम अजून सुरू आहे पण या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि बस आमची एकच मागणी आहे कि पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि नेमकं का प्रकरण काय त्या ठिकाणी झालं ते समजून घ्यावं आणि पत्रकारांसोबत अशी वागणूक का दिली अशा प्रकारचा जो जाब आहे अप्पा म्हणून वागणूक मिळाली तो इथल्या प्रशासनाला विचारावा अशी आमची विनंती आहे